लोकांचे नावं पण आहे.
यावल तालुक्यातील सर्व आदिवासी नागरिकांना तात्काळ घरकुलाचा लाभ देण्यात यावा या संदर्भात गट विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
ही घटना घडली या लोकांना घरकुल कधी फक्त पत्र यादी ब यादी एवढी फिरते, पण त्याच्यानंतर पुढे काही काम काम करत बघताय, कोणत्याही प्रकारचं काम होताना दिसत नाही.
यावल तालुक्यात बऱ्याच गाव वस्ती व पाडे या ठिकाणी आदिवासी बांधव राहतात. त्या ठिकाणी त्यांना शासनाची कोणतीही प्रकारे मदत केली नाही असे दिसून येत आहे.
हे चार लोक मेले समजा, चार लोक कोणाचे दोन जर यांना घरकुल मिळाला असता
रविवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. यावल तालुक्यातील एका आदिवासी वस्तीमध्ये थोरपाणी या वस्तीवरील येथे नानसिंग पावरा यांचे मातीचे छत असलेले घर जमीनदोस्त झाले आहे व एकाच परिवारातील चार लोक ढिगाऱ्याखाली दाबले गेले व गुदमरून या चौघांचा मृत्यू झाला आहे.
एकशे वीस घर आहे तिथे, एकशे वीस घरांपैकी एकाही घराला घरकुल नाही आहे. असे तालुक्यातले जेवढेही आदिवासी पाडे आहे, एकाही आदिवासी पाड्याला घरकुल नाही आहे. काय करता लोकांनी?
त्या ठिकाणी एकशे वीस घरांची वस्ती आहे, तरीही एकाही घराला घरकुल मंजुरी का नाही देण्यात आली?
या लोकांना लोकांच्या लोकांना लोकांचे घरकुल पाहिजे.
अशा प्रकारे यावल तालुक्यातील किती आदिवासी पाडे व वस्ती आहेत, मग त्यांना शासन घरकुलाचा लाभ का नाही देत असा प्रश्न निर्माण होत आहे.
हे प्रशासन काम करतंय काय का फक्त इथं बसून बसून फक्त कागद दाखवतोय? मॅडमांनी दिलं हे बघा, याच्या तुम्ही याच्या वडिलांचं पत्र आहे मला. आज तर कलेक्टर लेवलच्या मॅडम पत्र पाठवलं होतं, तरी सुद्धा त्याच्यावर काम नाही
आज एका कुटुंबातील चौघांचा जीव गेला हा शासनाच्या उदासीनतेमुळे गेला असावा असे म्हणावे लागेल.
बघताय. वाचा तुमचं पत्र आहे, पत्र माझ्याकडे पडलेलं आहे.
जर जीव गेल्यावर प्रशासनाला जाग येत असेल तर मग अजून किती कुटुंबाचा बळी घेणार आहे?
पण मला पाठवलं होतं मॅडम.
यांच्या अगोदर म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून निवेदन दिले आहे की यावल तालुक्यातील आदिवासी बांधवांना घरकुलाचा लाभ द्यावा.
हा, आमची मीटिंग लावायला लावा आणि आम्ही की आमचं काय लोकांचे नावं पण आहे.
तरी आम्ही पुनश्च निवेदनाद्वारे मागणी करतो, लवकरात लवकर सर्व यावल तालुक्यातील आदिवासी बांधवांना त्यांच्या हक्काची घरके देण्यात यावी, अन्यथा भविष्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना मोठ्या संख्येने आदिवासी बांधवांना सोबत घेऊन आंदोलन करेल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य उपाध्यक्ष जनहित चेतन आढळकर यांनी दिला आहे.
ही घटना घडली तुमच्या फक्त ब पत्र ब यादी ब यादी एवढी फिरते, पण त्याच्यानंतर पुढे काही काम काम करत बघताय, कोणत्याही प्रकारचं काम होताना दिसत नाही. हे चार लोक मेले समजा, चार लोक
उपस्थित कार्यकर्ते मुकेश बोरसे, किशोर ननवरे, गौरव कोळी, श्याम पवार, कुणाल बारी, प्रमोद कोलते, मनोज माहेश्वरी, राहुल घुले इत्यादी.
जर यांना घरकुल मिळाला असता एकशे वीस घर आहे तिथे, एकशे वीस घरांपैकी एकाही घराला तरी घरकुल नाही आहे. असे तालुक्यातले जेवढेही आदिवासी मॅडमांनाही दिलं हे बघा, याच्या तुम्ही याच्या वडिलांचं पत्र आहे मला. आज तर कलेक्टर लेवलच्या मॅडम आहे, त्यांनी पत्र पाठवलं होतं, तरी सुद्धा त्याच्यावर काम नाही शकत नाही. तुम्ही म्हणजे फक्त प्लीज आदेवादी बघताय. हे वाचा, तुमचंच पत्र आहे हे, ओरिजिनल पत्र माझ्याकडे पडलेलं आहे. हे बघा, ओरिजिनल मला पाठवलं होतं मॅडमांनी. हा, आमची मीटिंग लावायला लावा आणि आम्ही लावत आम्ही त्यावर काय.